मोलजारांनी यांचा पुन्हा उपोषणाचा इशारा दिलाय आमच्या विरोधात टॅप रचला जात आहे माझा मराठा बांधवांचा काल मला फोन आलेला जरी हा ट्रॅप रचला जात असेल तरी माझा मराठा समाज माझ्या पाठीशी आहे आता आरक्षण दिले ते करोड मराठांना संघर्षातून आले आहे ते कोणी दिले नाही असे यावेळी पाटील म्हणाले नेमकं काय म्हणाले ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आणि त्याच्यावर बरेचसे आम्ही काल बी दिवसभर काही चेक केलेत आमच्या लोकांनी त्यातले काही मोहम फेकच आहेत आणि इतर जे बोलतात त्यांच्या कोणता अपेक्षाच नाही आम्हाला ते तर आमच्या विरोधात आमचे आमच्या वीस पन्नास जण आहेत त्यांनी थांबावं आता त्यांच्या नेत्याचे उगाच नाव उघड होणार आहेत बरं पाटील तुम्ही म्हटले होते की ट्रॅप रचले जातात एक ट्रॅप म्हणजे तुम्हाला बदनाम करणं हा एक सुरू झालाय आणखी कोणते ट्रॅप सुरू झाले जसं की तुम्हाला काही पूर्व सूचना कल्पना तुम्ही पाहायला मिळत आहे का ऐकायला मिळत आहे काल हजारो फोन माझ्या मराठा बांधवायचा मला आहे ते म्हणजे जर ट्रॅप असला आणि काय असला ना आम्ही तुमच्या सोबत एकदा आरक्षण मिळाले आम्ही बघत होतो तुम्ही हे डोक्यातच घेऊ नका कारण करोडो मराठा समाज गोरगरीबी कीकडे आणि गोरगरिबाचं कल्याण झालं यांचं नसन झालं म्हणले यांचं कसं कल्याण का करायचं काय करायचं हे जर गप नाही बसले तर आम्ही यांना बरोबर नंतर हिशोब करून यांला काय या मिळालं आणि काय नाही मिळालं आम्ही सांगतो म्हणे तुम्ही फक्त आहेत तसंच जसे पहिल्यापासून चिकाटी नाही असंच आमच्यासाठी राहा तुमच्याबद्दल आम्हाला काहीच शंका नाही अशा हजारो फोन आहेत काल तुमच्याबद्दल काय शंका नाही आम्हाला हे काम आता होत आलेलं आहे तुम्ही असंच लावून धरा त्यांना ला काय बडबड करायचे ते आमच्या बी लक्षात येत आहे म्हणलेत यांना काय पाहिजे हे कमवून करतायत हे आमच्याही लक्षात येत आहे पण आज ती वेळ नाही गोरगरिबांच्या ले लेकरात काल होतं तुम्ही असंच लावून धरा आम्ही बघतो म्हणे त्यांना आम्ही समाज म्हणून येत शेवटी समाज मोठा आहे आम्ही नीट करतो त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे पुन्हा एकदा की समाजाची नाराजी नका तुमच्या अंगावर येऊ नाही वक्तव्य आलं म्हणजे झालंय पण तसं ना हो सत्तर पंच्याहत्तर वर्षात ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत आपल्या गोरगरीब मराठी आले म्हणून मिळाल्यात नाही मराठ्यांचाच विजय आहे ना आम्ही कुठं म्हणतो आमचा आहे विजय काहीला देता आलं नाही ती तीस चाळीस चाळीस वर्षे आता कोण होऊन का उपयोग आहे तुम्हाला तुमचं होतं वर दिलं नाही आणि यांनी का आता जे त्यांनी का फुकट नाही दिलं करोडो मराठ्यांना संघर्ष करावा लागला तवा दिलाय आम्ही कसतो ते थोडीच करतो थो कोणाची पण आमच्या गोरगरीबांच्या लोकांचं खूप चांगलं झाले गावाची गावं आरक्षणात निघालेत हे ऐंशी वर्षात निघालेच नाही ना मग आता होणारच ना सामान्यांनी पोरांना एवढं मोठं घडून आणायचं मग काय वाटतंय ना आम्ही हे केलं आम्ही पन्नास वर्ष केलं तीस वर्ष केलं आम्ही खूप वाचिलं खूप पुस्तक वाचिली आपण तो केलं काय पुस्तक वाचून नुसतं डोक्यात घेऊन तो पुस्तक टप्पूचे टप्पू नुसतं वाचून काय करतो तू हुशार आहे पण काय करतो तू डोक्यात घेऊन हिंडाव का आम्ही आणि ते आता अडाणी माणसांनी सामान्य लोकांनी आंदोलन उभा केलं ते यशस्वी झालं मग शेवटी दुखतच नव्हतं गावात एखादा पांढरे कपडे घालून येणार असतो एखाद्या सामान्य माणसाने गावातल्या काही गावासाठी करावं त्याला वाईट वाटतंच ना शेवटी हे कसं काय आला म्हणजे आम्ही इतके समजा गाव गावच वर बडे होतं इथून मागण तसेच पोजिशन आहे राज्यसुद्धा मराठी खाल्ले आत्तापर्यंत चाळीस वर्ष तुम्ही आता कुठं आम्ही एकमेकाशी प्रामाणिक आहेत सामान्य मराठी आम्ही आमच्या डोक्यात एवढं आरक्षणाची म्हणजे तडात बसला तरी आरक्षण आणि बाहेर बसलं तरी आरक्षण आहे आमच्या डोक्यात दुसरं काहीच नाही कुठं बसलं तरी पाटील मुख्यमंत्री कार्यालयाकडून तुमच्याशी काही संपर्क झालाय काय